नमस्कार, मी यशवंत खोकले, कृषी पर्यवेक्षक, अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो, हा आमच्या कृषी विभागाचा डेमॉन्स्ट्रेशन असून या ठिकाणी युरिया ब्रिकेटचा वापर कसा करायचा या पद्धतीने चार सूत्री पद्धतीने आम्ही लागवड केलेली आहे. या ठिकाणी खतांची बचत व्हावी यासाठी युरिया ब्रिकेट कसं वापरलं जाते, ते वापरल्यानंतर खतांची किती बचत होते या संदर्भात हा प्रात्यक्षिक प्लॉट आहे. या ठिकाणी आम्ही युरिया किती वापरला जातो, DAP किती वापरला जातो त्या संदर्भात या ठिकाणी माहिती दिलेली आम्ही ह्या बोर्डाच्या माध्यमातून. त्यानंतर युरिया ब्रिकेटच्या ज्या म्हणी आहेत, म्हणजे युरिया ब्रिकेट कसं वापरावं, त्याची बचत कशी होते, उत्पादन कशी वाढवते, त्या संदर्भात आम्ही म्हणी वगैरे लावलेल्या आहेत सर. त्याच्यानंतर सर आम्ही तुलनात्मक तक्ता युरिया ब्रिकेटच्या वापरामुळे होणारी बचत, खतांची बचत हा तुलनात्मक तक्ता या ठिकाणी लावलेला आहे. त्याच्यामध्ये पारंपरिक पद्धतीने किती खत लागतं आणि युरिया ब्रिकेट वापरल्यामुळे किती खत लागतं आणि त्याच्यामध्ये बचत किती होते आणि त्याचा शेतकऱ्याला किती फायदा होतो, त्या संदर्भात आम्ही हा तुलनात्मक तक्ता लावला. त्या संदर्भात सर चार सूत्रीनंतरच आम्ही पारंपरिक पद्धतीने भात लागवड केलेली आहे इकडे. म्हणजे जेणेकरून पारंपरिक पद्धतीने भात लागवड केल्यानंतर काय तोटे होतात आणि चार सूत्री पद्धतीने लागवड केल्यानंतर काय फायदे होतात या संदर्भात हे आम्ही प्रात्यक्षिक या ठिकाणी घेतलेलं आहे. धन्यवाद सर.